हे बघा, माझी ना खोप बांधायची आहे. खोप बांधायला कोण मिळतच नाही या पावसामुळे. आता आज पाऊस जरा थांबलाय म्हणून मी माझ्या एका पुतण्याला सांगितलं, म्हटलं बाबा ये आणि माझी खोप बांधून दे. मग तो आज त्यांनी वेल काढलाय त्याच्या कामातून आणि आलाय आमच्याकडे वेल काढून आमची खोप बांधण्यासाठी. लाकडं माझी सगळी भिजली, बघितलं ना तुम्ही. मला खूप वाईट वाटतंय हो, लाकडं माझी भिजली ती. तो आता आलाय मुलगा आणि हे गेले समोरच्या आमच्या शेतामध्ये चिवे आणायला. खोपीवरती चिवे पाहिजेत ना, चिवे आणायला गेलेत आणि तो पण गेला त्यांच्याबरोबर चिवे आणायला. या दाखवते. हे बघा, आमची खोप आता बांधायची सुरुवात करतात आहेत, म्हणून खोपीच्या वरती टाकण्यासाठी चिवे आणला आणि तोडून आमच्या समोरच्या शेतातून. हे बघा, हे बघा, खोप बनवण्यासाठी मी एका मुलाला बोलवली आहे. माझा पुतण्याच आहे हा, पण दुसऱ्या वाडीत राहतो. हे बघा, हे इकडनं चिवे खेचतात आहेत. आता करतील सुरुवात. 3 बस झाले का हे चिवे? अच्छा, मग नंतर बघा कमी पडले तर आणा समोरून, आधी सुरुवात तर करा. हे बघा, हे गेले तिकडे चिवे आणायला आमच्या समोरच्या शेतात आणि काय आणलं आणि बघा, बघू दाखवा. ओ बापरे, केवढा मोठा. हे बघा खेकडा. <laughs> अजून 2-3 मिळाले की एक रस्सा होईल आपल्या पुरता, आहे की नाही रे? तू खातोस का नाही?
इथेच पकडला. मग मीच पकडला त्याला.
अच्छा, होय काय? अच्छा, माझ्या पुतण्यानीच पकडला.
<laughs>
<laughs> हा, मस्त आहे. खोप बांधायची सुरुवात केला नाही आहे, खड्डे काढतात आहेत. ही एक मेढी गाडून झालेली आहे. ही मेढ बरोबर घातली मापानी आहे. अच्छा, आता ह्याच मापानी इथे पण खड्डा करतील.
बरोबर.
हे बघा, दुसरे आहेत, हे सुद्धा बसलेत बघा खड्डे काढायला. ऊन पडलाय ना, जरा लवकर होईल तर बरं. तर सुरुवात तर केला नाही आहे. पावसा जरा मेहरबानी कर बाबा आमच्यावर. मापानीच खड्डे काढायला लागतात ना?
ते मापन काढायला लागतात त्याला.
अच्छा, खड्डे मापानी काढायला लागतात, नाही तर मेढी वर खाली झाली तर खोप पण वाकडी होईल, पत्रे बसणार नाहीत बरोबर. हे बघा, हे सुद्धा इथे बसलेत त्याच्या मदतीला. पावसाच्या आधी होईल ना हो?
हा प्रयत्न तर चालू आहे.
मेढी उभ्या करण्यासाठी खड्ड्यामध्ये थोडासा सिमेंट आणि रेती मिक्स करण्यासाठी, हे बघा आमच्याकडे होती थोडीशी वालू. हे बघा पावसाने कशी झाली बघा भिजून.
यांनी आणला नाही 2-3 घमेले. आता सिमेंट याच्यात मिक्स करून टाकणार त्या खड्ड्यामध्ये, त्यावरती मेडी उभी करणार. हे बघा, 2 मेडी उभ्या केल्या आहेत. खड्ड्यामध्ये आधी सिमेंट आणि रेती टाकतात माल मिक्स करून, आणि आतमध्ये उभी केल्याच्यानंतर परत वरून बाहेरून पण लावतात. हे बघा, 2 मेड्या उभ्या केल्या नाही आहेत, ही एक, ही एक, आणि मधल्या आड्याची अजून खड्डा खोदायचा बाकी आहे. होय ना रे? हां.
आणि आड्याचा.
हे बघा, सिमेंट आणला नाही यांनी आणि मिक्स करतात आहे आता वालूमध्ये. हे बघा, तो तिकडे खड्डे काढतोय तोपर्यंत हे माल मिक्स करून देतील. आता पावसाचा काय भरोसा. हे बघा कसं सर्व काम करतात. हे बघा, हे 3 घमेल्याचा माल आहे ना हो.
हम्म.
आता ह्याच्यात पाणी टाकून माल पूर्ण मिक्स करणार. मेडी जरा मजबूत राहतील ना. पाणी थोडं थोडं टाकतात आहे, जास्त टाकलं आणि पातळ झाला तर. हे बघा, थोडं थोडं टाकून माल मिक्स करून घेतात आहे. यांना येतं हा सर्व काम. हे बघा कसं करतात आहे. आम्ही काय फक्त आमच्या घरातलंच तेवढं काम, आम्ही हे काय कुठे बाहेर वगैरे जात नाही आणि आम्ही पाठवत पण नाही. हे बघा, घरामध्ये काय काम कमी असतं का हो? इकडे झाड लाव, तिकडे झाडाचे छाटणी करा, खूप कामं असतात घरामध्ये पण. आता पावसाळा सुरू आहे म्हटल्याच्यानंतर झाडांना खत घालायला जावं लागेल, त्याच्यासाठी 2 माणसं बघावी लागतील आम्हाला. छोट्या चारी मेडी बाजूच्या लावून झाल्यात, आता आड्याची आणतात आहे. ते बघा दाखवते, आड्याची आहे, ती उचलतात आहे, ती खूप मोठी आहे, दोघं जण मिळून उचलतात आहे. <laughs>
काय काय नाही ते.
चौकास चौकास घ्या,
तुम्ही पुढं व्हा, तुम्ही पुढं व्हा. चला सावकाश. मी म्हटलं आता याच्यासाठी.
म्हणजे खाली सिमेंट नाही टाकत काय? अच्छा, माप घेतात आहेत. आता हे फिट्ट होईल ना इथून, हलणार पण नाही ना?
हे आता सुटतंय काय बघा. भाजल म्हणजे ते ओढून दाखवा सुटलं की.
हे बघा, मस्त एकदम केला ना बघा दिन्या, एकदम मस्त केलंस हा.
हा हा, एक नंबर.
हा, एक नंबर. बघा छान केला ना. अशा प्रकारे ना या सगळ्या मेढ्या उभ्या करतील. हे बघा,
ते बाजूला
हे पण मस्त टाकतात आहेत माल बघा.
ते बाजूला टाका, ते
दोन माणसं तर पाहिजेच या अशा कामाला. किवे जे आणले होते ना आम्ही शेतातून, हे बघा हे सगळे आता तोडून घेतात आहे मापानी. दाखवते तुम्हाला. हे बघा कापून घेतले आणि इथे ठोकून पण झालेत.
त्याचं माप घेतलं काय बरोबर?
हा उभा आहे इथे खिले मारायला. खिले ठोकायचे आहेत ना,
हो, ठोकायचे.
हे इथे मापानी देतात आहेत त्यांना कापून, आणि तो तिकडे खिले ठोकतोय. हे बघा, हे मारून झालेत, फक्त पत्रे चढवायचे बाकी आहेत. म्हणजे इथे चार असं करणार का या साईडला?
चार चार
अच्छा, खिले मारले ना म्हणजे एकदम फिट्ट बसेल ना. हे बघा, एका बाजूला चिवे पुरले आणि एका बाजूला कमी पडले. हे बघा, परत गेलेत आणायला. हे बघा, पुन्हा गेले आणायला. इथे हे समोरचं शेत आहे ना आमचंच आहे, त्याच्यातून आता आणतील. तुम्हाला सांगू, हे पाण्यातून जातात आहेत ना, खेकडे बघत बघत जातात आहे. एक तर आणला नाही आहे असाच पाण्यातून, दुसरा पण दिसला तर घेऊन येतील. हे बघा, हे पण तिकडे गेलेत बघा. तर पाऊस थांबलाय ना, आता खेकडे मिळतील. या पर्यामध्ये ना रात्रीचे किती येतात बॅटरी घेऊन खेकडे पकडायला. हे बघा, खोप तयार झाली आहे चिवे वगैरे मारून.
नाही नाही नाही, थांबा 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 थांबा. असं टाका, आता टाकला होता तसंच टाका. हा टाका व्हायचा.
आता पत्रेवर चढवतात आहेत.
येऊ दे वरती,
हा वर एक घ्यायला राहिलाय. हे बघा,
घ्या तिकडे खाली, तिकडे तिकडे खाली घ्या, दाखवले घ्या इकडे, चालू
एक बाजू पत्रे आमचे मारून झालेत, आता दुसऱ्या बाजूचे मारतात आहेत पत्रे.
लेवल घालायचं नाही.
आता दुसरी बाजू पत्रा चढवतात आहेत. हे बघा, खोप माझी झाले तर छान एकदम, तर पूर्ण तयार होऊ दे. <laughs> पावसाने खूप मेहरबानी केली आहे.
बस जरा येऊ दे वर, बघू जरा.
हे पण त्याच्या मदतीला लागले आहेत म्हणून झालं बाय पटापट. हे बघा, दोन पाकी केले आणि काय सुंदर खोप मस्त दोघांनी मिळून केली. हे सुद्धा होते त्याच्या सोबतीला, एकट्याला तर काय झालीच नसती ही एवढी एका दिवसामध्ये. पाऊस नाही आहे म्हणूनसाठी यांनी पण त्याला मदत केली आणि दोघांनी मिळून मस्त ही खोप तयार केला. आणि बघा आमची आहे ना.
खोप माझी एकदम चांगली तयार झालेली आहे. त्या मुलाला मी बोलवलं होतं, माझ्या पुतण्याला, की बाबा ये खोप बांधायला. मग तो आला होता आणि हे सुद्धा होते त्याच्या सोबतीला. दोघांनी मिळून एवढी मस्त खोप तयार केली ना, एकदम कंप्लीट केली आहे खोप, एकदम मस्त बनवली. या दाखवते. ही बघा माझी लाकडाची खोप किती छान मस्त तयार केली आहे. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही लाकडाची खोप? आवडली का? आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझी लाकडं सगळं भिजली आहे, तो खूप वाईट वाटतंय मला. तुम्हाला पण वाईट वाटलं का? चला आता पावसाला आपण काय करणार, होय की नाही? माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या मस्त सुंदर व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.